नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. बघा मित्रांनो, ABHISHEK sathe उर्फ आव्या हा रील स्टार. इचलकरंजी तालुक्यात रुई या गावात ABHISHEK sathe हा तरुण राहायचा. 21 वर्षीय ABHISHEK sathe प्रेमात पडला. मुलीला होता फेमस व्हायचा नाद, म्हणून ती ABHISHEK sathe यांच्यासोबत रिलेशनमध्ये आली. पण मित्रांनो, हे खरं आहे का? कारण की जी भाग्यश्री आहे तिने सोशल मीडियावर ही रील शेअर केली आहे, ती तुम्ही एकदा बघा.
करू माझ्या आबीला बदनाम. माझ्या आबीची बायको गायल्या. माझ्या आबीला आवडत नव्हतं माझ्या बायकोला कोणी बोलायला. माझी बायकोला कोणी बोलायला.
बघा मित्रांनो, या रील्समध्ये तुम्ही बघितले की ती जे भाग्यश्री साठे आहे ती म्हणत आहे की माझ्या अभिला बदनाम करू नका, आणि ती म्हणत आहे की माझ्या अभिला आवडत नव्हतं माझ्या बायकोला कोणी बोललेलं. मित्रांनो, ABHISHEK sathe म्हणजे आभी हा भाग्यश्रीवर खूप प्रेम करायचा. पण मित्रांनो, भाग्यश्री त्याच्या लाईफमध्ये फक्त फेमस होण्यासाठी आली होती असं पण म्हटलं जात आहे. पण मित्रांनो, ABHISHEK sathe हा गुन्हेगार नसून त्याला काही दिवसासाठी जेलात जावं लागलं होतं. अभिषेक जेलातून आल्याच्या नंतर भाग्यश्रीचे आणि अभिषेकचे खूप वाद व्हायला लागले होते. त्या दिवशीपासून ABHISHEK sathe हा डिप्रेशनमध्ये जायला लागला होता. मित्रांनो, ABHISHEK sathe हा मात्र 21व्या वयात खूप लोकांच्या मनावर राज्य करून गेला. मिस you रे वाघा.
कशी काळाची चाहूल आली, बाग सुखाची करपून गेली. कस विपरीत झालं सार, होता सोन्याचा संसार. माझ्या राणीचा दरबार होता सोन्याचा.